भीम बाबामुळे तुझ्या आणि माझ्या घरात, तुझ्या आणि माझ्या घरात सुख आलं ग बाई साजने, सुख आलंय दारात. सुख आलंय ग दारात घरात. भीम बाबा म्हणती तुला सारा समाज, भीम बाबा म्हणती तुला सारा समाज. अरे विसरू नको, विसरू नको बाबासाहेबांच्या नातूलाज. अरे विसरू नको बाबासाहेबांच्या नातूलाज. बाळासाहेब म्हणती सारा समाज समाज, बाळासाहेब म्हणती सारा समाज समाज. अरे रातीचा दिवस करून बाळासाहेब समाजासाठी रात्र दिवस करतात ध्यास, रात्र दिवस करतात ध्यास. जय भीम, जय शिवराय. आवडलं तर तुम्हाला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सर्व समाजाला एवढीच विनंती आहे, बाळासाहेबाच्या रक्ताला बैमान होऊ नका, बाबासाहेबाच्या रक्ताला बैमान होऊ नका. सगळे बाबा बाळासाहेबाच्या पाठीशी उभा राहा, एवढंच सांगते या ठिकाणी आणि थांबते.